भारतीय जनता पार्टी Pune जिल्हा सरचिटणीस राहुलदादा शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळा जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. हा भव्य सोहळा रविवारी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता फुरसुंगी फाटा, Pune सोलापूर रोडवरील सोजस पॅलेस येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, कृषी मंत्री दत्तामामा भरणे, खासदार मेधाताई कुलकर्णी, आमदार योगेश टिळेकर, आमदार राहुल कुल, माजी आमदार अशोक टेकवडे, माजी आमदार संजय जगताप, मणिभाई देसाई, पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कांचन, रामदास चौधरी, संदीप बेलदरे, संजय हरपळे, श्रीनाथ भीमाले, शिवराज घुले, विशाल ढोरे, संदीप लोणकर यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल शेवाळे यांनी सामाजिक बांधिलकी जपत हुशार आणि गरजू शाळकरी मुलींना सायकलीचं वाटप केलंय. तसेच परिसरातील दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलीचं वाटप करून स्वावलंबनाची नवी दिशा दिली आहे. या उपक्रमामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाची लहर पसरली. राहुल शेवाळे यांनी सामाजिक जाणीव ठेवून घेतलेले उपक्रम हे केवळ साजरेपणापुरते मर्यादित नसून समाजाला दिशा देणारे आहेत. सायकल आणि तीनचाकी सायकल वाटपातून शिक्षण, स्वावलंबन आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. अशा प्रकारचे कार्य हेच खऱ्या अर्थाने लोकसेवा आहे, अशा शब्दात नामदार चंद्रकांत पाटील यांनी कौतुक केलंय. अभिष्टचिंतन सोहळा समितीच्या माजी सरपंच प्रतिमा राहुल शेवाळे, विजय कोदरे, संभाजी हके, प्रीतम शेवाळे, संजय कोदरे, सुनील उडतले, चंद्रकांत शेवाळे, राजेंद्र घुले, मंगेश शेवाळे, सुनील शेवाळे, राम खेडेकर, श्याम खवले, संजय कारले, विलास शेवाळे, बाळकृष्ण शेवाळे, सुनील कुंभारकर, दिनेश भंडारी, अशोक कामठे, अविनाश कोदरे, अविनाश भंडारी, तेजस कलाल, कैलास जयस्वाल, सिद्धार्थ शेवाळे यांनी नियोजन केलंय. हा सोहळा नागरिक, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते मंडळींच्या उपस्थितीने गजबजून गेला होता. सामाजिक जाणीव आणि लोकसहभाग यांचा सुंदर संगम असलेल्या या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश राऊत यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन राहुल शेवाळे यांनी मांडलंय. वाढदिवसाचं निमित्त साधून राहुल शेवाळे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. दोन मंत्री, विद्यमान दोन आमदार, दिग्गज नेत्यांची उपस्थिती आगामी महापालिकेच्या दृष्टीने राहुल शेवाळे यांनी रणशिंग फुंकलंय. तर त्यांचं शक्ती प्रदर्शन पाहता नेत्यांनीही त्यांना महापालिका निवडणुकीच्या उमेदवारीचे संकेत दिले आहेत.
राहुलला मी मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याची आणि माझी मैत्री अगदी कॉलेजच्या जीवनापासून हो सातत्यानं राहिलेली आहे आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून अतिशय चांगलं सामाजिक काम त्यानं त्याच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन केलं.
विशेषतः आता महानगरपालिकेमध्ये गावांचा समावेश झाल्यानंतर नागपूर मुंबईपर्यंत येऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून माननीय चंद्रकांतदादांच्या पाठीशी लागून त्यांनी पाणीपुरवठ्याच्या योजनेसंदर्भातली सुद्धा सातत्य ठेवून पाठपुरावा केल्यामुळे आता टेंडरची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि व्यासपीठावरील आम्ही सगळेच सन्मान्य मान्यवर त्याच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे आहोत. एक समाजशीलता त्यानं जपली आणि त्यामुळेच आज आपण सगळेजण त्यांना सदिच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. दादांचंही मी विशेष आभार मानेल की सगळ्या धावपळीमध्ये त्यांनी आज या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि त्यांच्याही सदिच्छा पुढच्या काळामध्ये राहुलच्या पाठीशी राहतील. दादांना ट्रेन आहे आणि दादांच्या नंतर बोलणं बरोबर नाही, म्हणून त्यामुळे दादांच्या परवानगीनं मी शुभेच्छा दिल्या. तरी आमच्या सगळ्यांच्या वतीनं राहुलच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्याच्या हातून असंच सामाजिक काम घडत राहावं ही सदिच्छा आणि तो सदायुष्य सतायुष्य व्हावा अशा प्रकारची सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो.
राहुलदादा शेवाळे यांना सर्वप्रथम आपण टाळ्यांच्या गजरामध्ये शुभेच्छा देऊया. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन असा सोहळा आहे आणि एखाद्या जाहीर सभेचं स्वरूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. मी मनापासून तुमच्या संघटन कौशल्याला, तुमच्या कार्याला दाद देते की एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. ही तुमच्यावरच्या प्रेमाची, स्नेहाची आणि तुम्ही केलेल्या कार्याची पावतीच आहे. राहुलजी शेवाळे यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. मगाशी जी सीडी दाखवली ती अतिशय थोड्या वेळामध्ये दाखवायला लागते, परंतु कामाचा झपाटा, कामाची पद्धत इतकी प्रचंड आहे की छोट्याशा सीडीमध्ये ते व्यक्तसुद्धा होणार नाही. मी नुकतंच महानगरपालिकेमध्ये आयुक्तांकडे काही विषयांवर चर्चा करायला गेले होते. एखादी व्यक्ती नागरिकांसाठी काम करत असताना कामाचा पाठपुरावा कशी करते हे मला त्यांच्या स्वभावावरनं कळलं. म्हणजे नुसतं पत्र देऊन थांबायचं नाही, तर गिरमीट लावायचं त्याच्या पाठीमागे. मी अगदी Delhi ला सुद्धा गेले तरी ताई असं झालं, ताई तसं झालं, ताई यांना फोन करा, अजून काम चालू झालेलं नाही, टेंडर झालेलं नाही. म्हणजे जे छत्तीस कोटीचा उल्लेख इथे केला, देवेंद्रजींना भेटून त्यांनी निवेदन दिलं होतं आणि काम मंजूर करून घेतलं की हे गाव जर महानगरपालिकेत समाविष्ट होत असेल तर महानगरपालिकेमध्ये समाविष्ट असलेल्या इतर जो भाग आहे त्या भागांसारख्या सोयीसुविधा या भागातल्या नागरिकांना मिळाल्या पाहिजेत, हा आग्रह या नेत्याचा आहे आणि तुमच्यासाठी धडपड करण्याची वृत्ती आहे. आणि त्यामुळे एखादं काम मंजूर झालं म्हणजे झालं असं नाही, त्याच्यात समाधान असं नाही, तर ते प्रत्यक्ष होईपर्यंत कामाचा पाठपुरावा करण्याची चिकाटी, धडपड आणि निर्भीडपणा की लोकांसाठी मी मागतोय, कुठल्याही प्रकारची भीड न बाळगता पाठपुरावा करणे, सकाळ संध्याकाळ फोन करून की ताई हे करा, ताई ते करा, ताई यांना फोन करा. तर महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो, आयुक्तांशी अतिशय तुमच्यासाठी भांडून बोलून काम करून घेणारी ही व्यक्ती आहे. त्यामुळे ड्रेनेजच्या कामाचा पाठपुरावा असेल, पाणी पुरवठ्याचा योजनेचा पाठपुरावा असेल, तर हे सगळं करून आपल्या नागरिकांना लवकरात लवकर सोयीसुविधा कशा मिळतील याची तगमग राहुलजींची आहे. मी मनापासून त्यांच्या कामाला शुभेच्छा देते, अभिनंदन करते त्यांचं. त्यांच्या पाठीमागे ताई उभ्याच आहेत खंबीरपणे.
भारतीय जनता पार्टी Pune जिल्ह्याचे सरचिटणीस आणि माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळेंचे श्रीमान श्री राहुलदादा शेवाळे यांचा वाढदिवसही आहे आणि आम्ही सगळेजण मोदींच्या मार्गक्रमणेला एका अर्थाने फॉलो करतो. ते जे करतात ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. प्रकारचे दाखले हे ऑनलाईन मिळतात आणि ते मिळण्यासाठी जून जुलै ऑगस्टमध्ये लोकांची खूप गरज असते. ॲडमिशन घ्यायचं तर जातीचा दाखला पाहिजे, ॲडमिशन घ्यायचं तर उत्पन्नाचा दाखला पाहिजे, मग घरामध्ये काही ॲडिशन झालं, ओमिशन झालं, नवीन जन्माला आले, मृत झाले, रेशन कार्ड अपडेटिंग करायचं आहे. आधार कार्डाशिवाय तर ह्या देशात काहीच करता येणार नाही. आधार कार्डाचं अपडेटिंग आहे, मग पॅन कार्ड आहे, अशा सगळ्या गोष्टी माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी सगळं ऑनलाईन आणलं. मी तर आग्रह राहुलदादाला असं धरेन, बहुधा त्यांनी ते केलं असेल की त्याला सुद्धा एक छोटीशी फी असते, उत्पन्नाचा दाखला पंधरा रुपये, रेशन कार्ड चाळीस रुपये, तेही आपण लोकांकडून घेऊ नये, ते आपण लोकांच्या वतीने सरकारला भरणा करावा. आणि खूप लोकांना ह्या जून जुलै ऑगस्टमध्ये अशा दाखल्यांची आवश्यकता असते, ती पूर्ण करावी अशा मी त्याला सूचना देईन.
दादा राज्याचे आपल्या सगळ्यांचे सिनियर आहेत, त्यामुळं दादांनी दिल्यानंतर मी देण्यात काय, मी माझ्या पण त्यात दादांचा थोडा माझा पण त्यात सहभाग आहेच. राहुल दादा आपला कार्यकर्ता आहे, खूप हुनरी आहे. मला वय काय अजून राहुल दादा समजलेलं नाही.
ते विचारायचं नसतं, जाहीरपणे विचारायचं नसतं.
ते चेहरा त्याचं ते दादा ते आमच्यात पण,
वहिनी वहिनीला फक्त विचारता येईल, पण त्याला जाहीरपणे विचारता येणार नाही.
त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, दादांच्या माझ्या वतीनं मी राहुल दादांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.